हाय मैत्रिणींनो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आजची रेसिपी मी घेऊन आलेली आहे पावभाजी. तर चला कशी करायची ती बघूया. तर मी अशा पद्धतीने पावभाजीसाठी लागणारे व्हेजेस व्हेजिटेबल कट करून घेतलेले आहेत आणि कट करून स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. तर ते आपण कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहे. तर प्रत्येकाची बनवायची वेगवेगळी पद्धत असते. तर मी आज तूप टाकून पावभाजी बनवणार आहे. तर काय काही जण बटर टाकतात, पण मी तूप टाकून करणार आहे. चला तर बघूया आपण सगळ्यात अगोदर पावभाजीसाठी काय काय घेतले ते. तर मी इथं चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, बटाटा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो आणि फ्लॉवर चिरून घेतलेला आहे आणि वाटाणे वल्ले मटर टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे कुकरमध्ये अगोदर लावून घेऊया. तर इथं बघू शकता आपण धुवून घेतलेल्या भाज्या कुकरमध्ये टाकून घेतल्यात. थोडंसं त्यात पाणी ॲड करून आपण कुकर लावून घेऊया आणि शिजवून घेऊ. ह्याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात, त्याच्यामुळे पूर्ण स्मॅश होईल. चला बघूया. तर इकडं बघू शकता कुकरमध्ये आपण भाज्या शिजायला घातलेल्या आहेत. तर ह्याच्या दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर कुकर शिजून म्हणजे भाज्या शिजून होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. आता आपण इथं पावभाजीच्या व्हेजिटेबल शिजेपर्यंत बाकीची तयारी करून घेतलेली. तर चला बघूया आपण पावभाजी कशी करायची ते. इथं आपण कढई तापत ठेवलेली, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया फोडणीसाठी. बघू शकता इथं तूप गरम होतंय, आपलं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे आता आपलं. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा लवकर परतण्यासाठी त्यात आपण मीठ टाकून घेऊ. आता आपला कांदा चांगला लालसर रंगावर परतला गेलाय. त्याच्यात आपण टोमॅटो आणि कोथिंबीर टाकणार आहे. ते चांगलं परतून घ्यायचंय स्मॅश होईपर्यंत. बघा कसा खमंग वास सुटलाय. ही पावभाजी मी पूर्ण तुपात बनवते.
आता हे आपलं परतून झालेलं आहे, बघू शकता. ह्याच्यामध्ये आपण बेसिक मसाला टाकणार आहे, लाल तिखट आणि पावभाजी मसाला, बाकी काही टाकणार, मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे. हा घरगुती लाल तिखट मसाला आहे, मी पावभाजी मसाला टाकणार आहे, बघू शकता. एवढे दोन मी मसाले टाकते आणि जास्त टेस्ट येते. आता हे आपण चांगलं परतून घ्यायचं. बघू शकता कसा कलर आलाय मस्त. आता इकडं आपण ही स्मॅश करून घेतलेली भाजी टाकून घ्यायची पावभाजीची. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मीठ ऑलरेडी मी कांदा परतताना टाकलेलं, त्याच्यामुळं परत नाही टाकलेलं. अशा पद्धतीने हे मी थोडंसं ह्यात थोडं पाणी टाकलेलं आहे, जास्त घट्ट बॅटर झालं होतं त्याच्यामुळं थोडीशी एक उकळी काढून घेणार आहे. मग आपली रेडी झाली पावभाजी, झटपट पावभाजी. अशा पद्धतीने आमच्या सांगली भागात बनवतात, तर तुम्ही कसे बनवता नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने पण एकदा ट्राय करून बघा कशी वाटतं, कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने आपली झटपट आणि गरमागरम पावभाजी रेडी झालेली आहे, बघू शकता. तर आपण ताटामध्ये काढून घेऊ हे आणि मिस्टरांना टेस्ट करायला देऊ, बघू त्यांची रिॲक्शन काय येते ते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली पावभाजी थाळी रेडी झालेली. तर आपण मिस्टरांना टेस्ट करायला सांगूया, त्यांची रिॲक्शन बघू कशी येते. आहो, ते पावभाजी कशी झाली ते सांगा ना.
सांगतो. खूपच छान झाली. मस्त झाली.
मस्त झाली का? आवडली का तुम्हाला?
आवडली.
Thank you. चला तर मैत्रिणींनो, आपली पावभाजीची रेसिपी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.